श्रीराम दहा जून आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याच्या इच्छेने चालतो असे झाले असते तर बरे झाले असते हे नाही खरे जे होणे योग्य ते घडले व ते राम इच्छेनेच घडले परमात्म्यानेच जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले हा ठेविता विश्वास मनाला धीर वाटेल खास माझे सर्व कर्माचा गुरुच सूत्रधार सर्व सत्ता गुरुचे हाती तेथे न चाले कोणाची गती आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती तेथे बाकीच्या गोष्टींची कायमिती परिस्थिती कोणाचीही कितीही असली भली किंवा बुरी तरी परमात्म्याच्याच हाती दोरी न पडावे अभिमानाला बळी राम इच्छा जाणावी सगळी हा जरी असेल सिद्धांत तरी जपून वागावे व्यवहारात आपला व्यवहार परमार्थ पडघडतो तो सर्व त्याच्या इच्छेनेच चालतो म्हणून होणे जाणे भगवंताच्या हाती आपण त्याला जावे शरणागती चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी माझे हित रामाच्या विश्वास समाधान मिळत असे जिवास आपण होऊन रामाचे जाण सदा राखावे समाधान मी माझे करावे रामार्पण तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण आस ठेवावी रामा आनंद समाधान राही समाधान हेच साधन आपले संसारात न पहावे उने पुरे ठेवावे त्यात समाधान खरे जशी जशी ज्यावेळी जी परिस्थिती तशी तशी असावी समाधान वृत्ती ज्या स्थितीत ठेवील राम त्यात राखावे समाधान चिंता अहंता ममता कोणी केले छळ कपट अपमान अथवा बोलिले शब्द बान, त्यात राखावे समाधान समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान विषयास घातले खत जान तरी कसे पावावे समाधान। जोवर दृश्याचे बान तोवर मनी न राहे समाधान समाधानाची स्थिती उपाधिरहित वृत्ती कोठे ठेवावे मन जेने मिळेल समाधान। समाधान नवे देहाचा गुण मनाने व्हावे भगवंताचे आपण पांडव झाले वनवासी पण अखंड राहिले भगवंतापाशी पांडव भगवंताचे भक्त झाले वनवास नाही जेने आता झालो मी रामाचा हा विचार ठेवामा ऐसे होऊन राही समाधान तेथेच पाही आजचे बोधवचन सर्व करता राम हे ठेविता चित्ती समाधान येते त्या परती जय जय रघुवीर समर्थ